ठाणे रेल्वेस्थानक कोर्टनाका परिसरात राबवण्यात आली सर्वंकष स्वच्छता मोहीम. ठाणे महानगरपालिका कार्यक्षेत्रातील नौपाडा कोपरी प्रभाग समिती अंतर्गत आज सर्वंकष स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. सहा डिसेंबर या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनाचं औचित्य साधून या सर्वंकष मोहिमेचं आयोजन करण्यात आलं होतं. या मोहिमेत ठाणे रेल्वे स्थानक परिसराची स्वच्छता करण्यात आली. तसंच स्थानक परिसरातील आजूबाजूच्या परिसराची साफसफाई करून डीप क्लीन उपक्रमही राबवण्यात आला. तसंच कोर्टनाका येथील डॉक्टर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्या शेजारील परिसर स्वच्छ करण्यात आला. तसंच जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसराची साफसफाई करण्यात आली. यावेळी सर्व ठिकाणी स्वच्छतेची शपथ घेण्यात आली. तसंच वर्तकनगर परिसरातील मुल्लाबाग या ठिकाणी ही सर्वकष स्वच्छता मोहीम उपायुक्त मधुकर बोडके, आरोग्य अधिकारी डॉक्टर राणी शिंदे यांच्या आदेशान्वये राबवण्यात आली. यावेळी माजी नगरसेवक संजय वाघुले, सुधीर कोकाटे, सुनील खांबे, सहाय्यक आयुक्त सुनील मोरे, मुख्य स्वच्छता निरीक्षक शयुराज कांबळे, नौपाडा कोपरी प्रभाग समिती उपमुख्य स्वच्छता निरीक्षक लक्ष्मण पुरी, स्वच्छता निरीक्षक सुनील जगताप, अजय जगताप यांच्यासह कंत्राटी कर्मचारी, सफाई वर्ग आणि स्थानिक रहिवासीही मोठ्या संख्येनं उपस्थित होते.